वांगी लावणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या वांगी लागण्यासाठी आपली तयारी चालू आहे. त्याच्यामध्ये आपण अंतर 8 बाय 4 ह्या अंतरावर लावणार आहे शेतकरी मित्रांनो. हे आपण प्लॉटला बेसल डोस आणि दोन्ही बेसल डोस आणि पॉवर टिलरच्या साहाय्याने आता बेड पाडणे शेतकरी मित्रांनो सुरुवात आहे. त्याच्यामध्ये आपण डबल अंग माती उडवलेलं आहे शेतकरी मित्रांनो. पहिला एकदा माती उडवली, त्याच्यावरती आपण बेसल डोस टाकून घेतला आणि परत एकदा याच्यावर माती उडवलेली आहे. आणि दोन्ही लाईनच्या मध्ये अंतर शेतकरी मित्रांनो 8 फूट ठेवलेलं आहे. दोन्ही लाईनीच्या मधलं अंतर 8 फूट आणि दोन्ही रोपाच्या मधील अंतर शेतकरी मित्रांनो आपण 4 फूट ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपण चमक कुडची हे आपले वाण आहे, आपण याच्यासाठी नर्सरीमध्ये दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण ग्राफ्टिंग वांग्याचा प्लॉट लावणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण पारंपरिक जे वाण आपण पहिला करत होतो ते आता आपण तेच तरू देऊन त्याचे आपण रोपं तयार करून घेतलेले आहेत आणि आपण त्याची लागण 10 डिसेंबरच्या आसपास करणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि यात आपण बेसल डोस आणि हे सर्व काही गोष्टी केल्या, याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येईलच. आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला आता दाखवत आहे शेतकरी मित्रांनो. ऑनलाईन कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो आपण सर्व भाजीपाल्याचे चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, सुंदर रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो सुंदर असे आपण व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करा आणि शेतकरी मित्रांनो निश्चिंत राहा. धन्यवाद. मी लाईव्ह थांबवतो.